हो, नमस्कार. मी आहे तुमच्या सर्वांचीच लाडकी नुपूर. आज तुमच्यासाठी एक विषय घेऊन आली. विषय कुठला? लोक. स्वर्गलोक? नाही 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 नाही, अहो आपल्या आजूबाजूचे लोक हो. लोक काय म्हणतील? हा, आता कसं बोललात. पण लोक काही म्हणत नसतात हो. लोक आपल्या जीवनाचा महत्वाचा भाग असतात. मला सांगा, आपण एकटेच असू तर आपल्या जीवनात किस्से गोष्टी होतील का हो? लोक असल्याशिवाय आपल्या जीवनात काहीच घडत नाही. वाईट, चांगलं, कॉमेडी काहीच नाही. म्हणूनच म्हणते, लोकांचं आपल्या आयुष्यात खूप महत्व आहे. आपण लोकांकडनं खूप शिकतो, त्यांच्या अनुभवातनं, त्यांच्या लिखाणातनं, त्यांच्या भाषणातनं, त्यांच्या बोलण्यातनं, खूप गोष्टींमधून शिकतो, हो की नाही? मग कुछ तो लोक कहेंगे किंवा लोक काय म्हणतील या विषयाला सोडून लोकांचं महत्व समजून घेऊया आणि लोकांना आपल्या आयुष्यात स्थान देऊया.